तर गेल्या 45 दिवसांपासून प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या Mahakumbh मेळ्याची आज सांगता आहे. त्यामुळे आजही प्रयागराजमध्ये त्रिवेणी संगमात महाशिवरात्रीच्या पवित्र दिनी स्नान करण्यासाठी प्रचंड गर्दी वाढली आहे. आज 2 कोटींहून अधिक भाविक येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजचा दिवस अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानलेला आहेच आहे, पण त्याबरोबरीनं भाविकांची संख्याही आपल्याला वाढताना पाहायला मिळते. तर आज महाकुंभाची सांगता आहे. आजचा शेवटचा दिवस आहे पवित्र स्नानाचा. तब्बल 144 वर्षांनी हा योग जुळून आलेला आहे, ज्या योगामध्ये अशा पद्धतीची ग्रहांची स्थिती निर्माण होते की ज्यामुळे हा संपूर्ण परिसर हा अतिशय पवित्र अशा स्वरूपाचा मानला जातो आणि त्यामुळे त्रिवेणी संगमावरचं स्नान सुद्धा तितकंच पवित्र असं मानलं जातं. तर हे महत्त्वाचे आपण 6 दिवस बघतोय. या 6 दिवशी कशा पद्धतीची ही गर्दी जमा झालेली होती. पौष पौर्णिमा, मकर संक्रांत, मौनी अमावस्या, वसंत पंचमीच्या दिवशी सुद्धा प्रचंड प्रमाणात गर्दी जमा झाली होती. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण पाहतोय अशाच पद्धतीची ही गर्दी पाहायला मिळतेय आणि मोठ्या संख्येनं भाविक पौर्णिमा आणि अमावस्येच्या स्नानासाठी एकत्रित आलेले पाहायला मिळाले.